मिरज शहरातील किल्लाबाग येथे सुरू असलेल्या खुशी वन अपार्टमेंटचं काम करत असताना भिंत कोसळून एक मजूर ठार तर सहा जण गंभीर जखमी झाले होते या शिवसेना ठाकरे गटांच्या वतीने खुशी कन्स्ट्रक्शनचे मालक व त्यांचे भागीदार कॉन्ट्रॅक्टर सुपरवायझर व त्यांना चुकीचे काम करण्यासाठी मदत करणाऱ्या सहकाऱ्यांवर तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांनी पोलीस अधिकारी यांच्याकडे लेखी केली आहे या ठिकाणी सुरू असलेल्या बांधकामामध्ये कोणत्याही पद्धतीची परवानगी नाही कामगारांच्या सुरक्षा बाबत कोणतेही ठोस उपाययोजना नाहीत साइटवरील चाळीस फूट खोल मुरुमकडून कोणतेही परवानगी नसताना मुरूम विक्री केला व या कामावर कोणतीही काळजी न घेता कामगारांना काम, काम करायला लावले व त्यामुळे कामगार मरण पावले आहेत असा आरोप करत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अन्यथा रस्त्यावर उतरून जन आंदोलनाच करू असा इशारा जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी मिरज शहरचे पोलीस निरीक्षक यांना निवेदनाद्वारे दिला आहे यावेळी प्रमुख महादेव मगदुम मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान सुरेश भोसले पांडुरंग लोहार आनंद राजपूत सरोजनी माळी शकीरा जामदार स्नेहल माळी बबन गायकवाड अमित सिंग राजपूत सूरज इसापुरे कुबेर सिंग राजपूत गिरे गिरीश जाधव व शिवसैनिक उपस्थित होते किल्ला किल्लाबाग येथील कुशी कन्स्ट्रक्शनच्या ठिकाणी कालच काम करत असताना एका कामगाराचा मृत्यू झाला असून सहा ते सात लोक त्यात अपघातात लागलेला आहे त्या, लाग त्या लोकांना तर त्या खुशीबन जे जे कॉन्ट्रॅक्टर का, आहे कासिमबाई मनेर यांनी निकृत दर्जाचं सा काम चालू केलेलं असून त्या बांधकामास कोणतीही परवानगी नसल्याचे आम्हाला समजलेले आहे तरी ज्या कामगाराचा मृत्यू झाला आहे आणि ज्या कामगारांना लागलेला आहे त्यांना ताबडतोब भरपाई ह्या कासिम मंदिर द्यायला पाहिजे त्याचबरोबर कासिम मनेर आणि त्यांचे जे काय का पार्टनर लोक असतील किंवा त्या जागेचे मालक असतील त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सन्मान्य पी आय साहेबांना पत्र दिलेलं आहे त्याचबरोबर एक वर्षापूर्वी मिरज पंढरपूरपुरत्याला पाईपलाईनचं काम चालू त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये एक कामगार मृत्यूमृत्य पावला त्या जा जा तर त्यावेळेला मिरज शर पी आय यांनी त्या जे सी पीच्या मालकावर आणि ज्या ड्रायव्हरवर दोघांच्यावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल केलेला तर तोच अहवाल आम्ही पी आय साहेबांना माहिती करून दिली आणि त्याप्रमाणे जे कोण कासिमबाई मनद यांच्यावर आणि त्यांच्या पार्टनर लोकांच्यावर सदळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि जर गुन्हा हा गणपती विसर्जन होईपर्यंत नाही दाखल झाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय आयुक्त कामगार आयुक्त महापालिका त्यांच्या दरवाज्यामध्ये उपोषण आंदोलना करणार आहे